नागपुरातलं आंदोलन संपवून ज्या पद्धतीनं महाराष्ट्र सरकारनं जो निर्णय घेतला, कर्जमाफीचा निर्णय घेतला आहे, प्रत्येक गावात तुम्हाला तुम्हाला तिवशेची एक बातमी दाखवली. पण सध्या मी आहे चांदूर बाजारात. चांदूर बाजारात जेसीबी आणली आहे, त्या जेसीबीच्या माध्यमातून या ठिकाणी बच्चू भाऊचं लवकरच स्वागत होणार आहे. आणि या शहरातले प्रहारवर प्रेम करणारे, बच्चूवर प्रेम करणारे जे कार्यकर्ते आहेत हे सर्वजण या ठिकाणी आले असून लवकरच या चौकात बच्चू भाऊचं स्वागत होणार आहे. तत्पूर्वी तुम्ही जर या ठिकाणी लोक पाहत असाल तर हजारोच्या संख्येनं प्रहारवर प्रेम करणारे कार्यकर्ते आले असून प्रत्येक जण बच्चू भाऊच्या स्वागतासाठी या ठिकाणी थांबले आहेत. आणि विशेष म्हणजे प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी दांडगा असा दांडगा असा दांडगा असा बंदोबस्त ठेवून बच्चू भाऊ समुदाय हा शेकडोच्या प्रमाणात आणि हे सर्व कार्यकर्ते स्वागतासाठी एकत्र आले आहेत. म्हणजे प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या गावात बच्चूभाऊ चालले त्या त्या ठिकाणी बच्चूभाऊ बच्चूभाऊचं स्वागत या ठिकाणी होऊन राहिलं आहे. हे सर्व जे कार्यकर्ते आहेत, सर्व सर्व जे शेतकरी वर्गातले कार्यकर्ते आहेत हे बच्चूभाऊच्या स्वागतासाठी एकत्र आले असून हे प्रत्येक जण जो आहे या आपल्या माता भगिनी आहेत आणि हे प्रत्येक जण या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी जे आज स्वागत सोहळा बच्चूभाऊचा आयोजित केला आहे, त्यासाठी सर्वजण खूप पाहत असाल एकत्र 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 प्रहारचे या ठिकाणी शेकडो कार्यकर्ते आहेत. जे जे शेकडो शेकडो कार्यकर्ते जे आहेत हे सर्वजण या ठिकाणी येऊन तुम्ही शे म्हणजे शेकडोच्या प्रमाणात चांदूर बाजारात प्रहारच्या कार्यक्रमासाठी सर्वजण सर्वजण या ठिकाणी एकत्र येऊन प्रत्येक जण या हर्षोल्लासात सध्या विशेष म्हणजे सध्या आता प्रत्येकाचं असं प्रत्येक जण बच्चू भाऊच्या स्वागतासाठी म्हणजे हजारोच्या प्रमाणात सध्या चांदूर बाजार या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल सर्व जे आहे सर्वजण जे आहेत ते सर्वजण एक शेकडोच्या प्रमाणात बच्चू भाऊच्या स्वागतासाठी एकत्र आले. आणि बच्चू भाऊ पाठीमागे त्याची सध्या गाडी आहे आणि हे सर्व जे आहेत हे बच्चू आज बच्चू भाऊन जे काय केलं, जे कर्जमाफीसाठी भूमिका घेतली, तुम्ही कोणत्या शब्दात त्या गोष्टी स्वागत करता?
आम्ही स्वागत असं करतो की आमचं समाधानकारक उत्तर मुख्यमंत्र्यांनी केलं, त्याबद्दल आम्ही आभारी आहोत. म्हणून बच्चू भाऊच्या सोबत आहोत आणि अखंड राहू. पहिले होतो, आताही आहोत.
बच्चू भाऊच्या सोबत आम्ही सर्वजण राहू. आणि तुम्ही जर इकडे पाठीमागं पाहत असाल तर सर्वजण जे आहेत हे बच्चू भाऊच्या स्वागतासाठी या ठिकाणी या एक गाडीच्या ह्याच्यात आणि हे सर्वजण जे प्रहारचे प्रहारचे कार्यकर्ते आहेत, प्रहारचे जे कार्यकर्ते आहेत सर्वजण या ठिकाणी बच्चू भाऊच्या स्वागतासाठी या ठिकाणी आले आहेत. आणि प्रहारचे कार्यकर्ते गाडीतून, सजवलेल्या गाडीतून या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर सर्वजण एकत्र आले आहेत. तर माझ्यासोबत माझ्यासोबत प्रदीप दादा आहेत. माझ्यासोबत माझ्यासोबत प्रदीप दादा आहेत. प्रदीप दादा, ज्या पद्धतीनं बच्चू भाऊने शेतकऱ्यांसाठी भूमिका घेतली, कोण्या शब्दात तुम्ही स्वागत करता या गोष्टीचं?
शब्द नाही आहे, ज्या शब्द जे बच्चू भाऊने आज सर्व शेतकरी एकत्रित केलेला आहे आणि शेतकरी आणि शेतकरी नेते एकत्रित होऊन जो आज हा विजय आहे, हा बच्चू भाऊने जे नऊ महिने सतत आपण फिरून शेतकऱ्याला एकत्रित करून काम केले, त्या त्यांच्या कष्टाचा विजय आहे आणि शेतकऱ्यांना खरा न्याय मिळेल आणि सर्व शेतकरी आज कर्जमाफीमध्ये बसेल.
तुम्ही जर पाहिलं असेल की या ठिकाणी बच्चू भाऊच्या स्वागतासाठी एक फुलं इतके पडून राहिले की कोणा कोणा कोपऱ्यात फुलाच्या या पाकळ्या चालल्या आहेत. इतक्या फुलं मोठ्या मोठ्या प्रमाणात सर्वजण या ठिकाणी पुष्पगुच्छ करत आहेत. हे या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं असाल ना तर हे मोठ्या प्रमाणात पुष्पवृष्टी या ठिकाणी चांदूर बाजारच्या या मुख्य चौकात paratwada रोडवर तुम्ही जर मला पुरे फुलं माया जिकडे तिकडे फुलाचा निरा पाकळा घुसलाय. तर बच्चू भाऊच्या स्वागतासाठी हे सर्व लोक या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल ते सर्व लोक बच्चू भाऊचं स्वागत जेसीबीच्या माध्यमातून फुलं टाकून करत आहेत.
होळकर की, पूज्य बाबासाहेब आंबेडकर की, अण्णाभाऊ साठे की. धन्यवाद. खर तर या आंदोलनात सगळ्यात मोठा सिंहाचा वाटा जर कुठल्या तालुक्यानं उचलला असेल तर तो चांदूर बाजार तालुक्यानं उचललेला आहे. सगळ्यात जास्त ट्रॅक्टरची संख्या कुठली असेल तर ते चांदूर बाजार तालुक्यात. कुठेही कमी पडले नाही. आता कार्यकर्त्याची नाव घेत मी बसत नाही. आपण सर्वांच्या मेहनतीनं मला आता एक मेसेज आला आणि तो एका शेतकऱ्याचा एस एम एस होता. बच्चूभाऊ, रोज झोप लागत नव्हती. कदाचित तुमचं आंदोलन झालं तेव्हापासून एक नवीन आशा पल्लवित झाले होते.
आणि तुमच्या आंदोलनात मी सहभागी होतोय. कदाचित ते आंदोलन झालं नसतं आणि कर्जमाफीची जर आज घोषणा झाली नसते तर हा शेतकरी तुम्हाला दिसला नसता. मित्रांनो, लक्षात घ्या, या आंदोलनाची ताकद आणि काय आहे. काही लोक पैसे कमावून येतात, पण माझ्या कार्यकर्त्यांना या आंदोलनात सहभागी होऊन आम्ही लोकांचा जीव वाचवला, हे पुण्य आम्ही कमावलेलं आहे, लक्षात घ्या. जे सरकार वचन देऊन सुद्धा डुकरत होत, निवडणुकीच्या वेळेस सातबारा कोरा कोरा म्हणणार देवेंद्रचे योग्य वेळ येईल तेव्हा करू असं म्हणत होते. अजित दादा म्हणत होते आम्हाला माहीतच नाही म्हटलं काय तर, लेकिन हम खड़े हो गए और हम सुनाने लगे तो थोड़े थोड़े बोलने लगे. हम जब चलने लगे तो बोले हम टाइम पर करने वाले हैं, तो समय आने दो. अब जब हम दौड़ने लगे तो सीधा सीधा बोलने लगे हैं. तारीख न देने वाली, समय न देने वाला सरकार, हम किसानों ने झुकाया है सालों को, इनको झुकाया है हमने. ये चांदूर बाजार अचलपुर अमरावती जिले का हमारा किसान खड़ा हो गया, मेरा मजदूर खड़ा हो गया, जो जात धर्म पंथ और पार्टी छोड़कर मैं किसान हूं, मैं मजदूर हूं, मैं दिव्यांग हूं, मैं अनपढ़ हूं, ये बोलकर खड़ा हुआ. और कल जो बोल रहे थे समय आने दो, समय यही है. देवा भाऊ, हम तारीख लेने आए हैं, अब तारीख नहीं देंगे तो उखाड़ के फेंक देंगे हम. हम तारीख लेके आ गए और खाली तारीख लेके नहीं आए, कर्ज माफी की घोषणा लेकर भी आए हैं. जो है कर भी दिखता नहीं, हम नहीं नहीं है तो भी दिख रहे हैं. काही आम्ही पाहतोय, काही अंटू पंटू तंटू काय काय आरोप करत. ये लुटेरों की औलाद पर ध्यान मत दो.
जिन्होंने लूट लूट के खाया सालों ने, वो हमको सिखाने पढ़ाने चले. अबे तुमको मालूम नहीं हम किस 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 गांव के हम बंदे हैं, आपको पता नहीं. तू यहाँ का चिल्ला रहा है, तेरा जो रहता ना मालक हुआ उसको टुकड़ा के आया. अबे आम्ही पुरं ताटच सफा करून आलो, तू चटणी काय मारून आला. आणि आम्ही सांगतोय का ही लढाई माझ्या शेतकरी बांधवाची, मजुराची, दिव्यांगाची, ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, त्याच्यासाठी लढलाय बच्चू. या आठ महिन्यामध्ये अजून पन्नास गुन्हे दाखल झाले बच्चू कडू.
बरोबर आहे.
चारशे पूर्ण झाले. हे आंडू पांडू कुठून येते माहित नाही साले. माझ्या मायनं सांगितलं होतं शेतकऱ्यासाठी, आमच्या काम करणाऱ्या मजुरासाठी, ज्याच्या अडचणीच्या त्याच्यासाठी चारशेच काय हजार झाला तर माग नको. आणि हे खऱ्या अर्थानं संघर्ष आपण उभा केला आहे. हा विचाराचा संघर्ष आहे, तो एका जातीचा नाही, धर्माचा नाही, पंथाचा नाही. हा कष्ट करणाऱ्या, काम करणाऱ्या शेतकरी शेतमजुराचा संघर्ष आहे. धर्म और जात के नाम पर तो कोई खड़ा होता है, लेकिन ये हक की लड़ाई हमने आगे बढ़ाई है, हमने आगे बढ़ाई है. जो धर्म और झंडा लगाकर चुनाव करते हैं, धर्म और झंडा लगाकर आपस आपस में झगड़ते हैं, वो तो घर का गली का बच्चा भी करता है. लेकिन हम धर्म और जात के नाम पर नहीं, बल्कि हक की लड़ाई, जो किसान हमारा खुदकुशी के राह पर खड़ा था, उसको हमने राहत दी है. आणि मित्रो, लक्षात घ्या का तुम्ही एवढं पुण्य कमावलाय
माझ्या नंबरवरून तो खालता.
का हे पुण्य मंदिर आणि मशिदीत भेटू शकत नाही, ते मरणाऱ्या शेतकऱ्यांना तुम्हाला आम्ही पाहतो, दारावर उभा असणाऱ्या शेतकऱ्यांना पुण्य दिलेलं आहे.
त्याला आम्ही मगाशी फोन केले का?
सरकारचा आभार मानतो आम्ही. एकनाथजी शिंदे साहेबांना आम्हाला मुख्यमंत्री असताना शपथ दिली होती, आम्ही कर्जमुक्ती केल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी शिष्टाई केली आणि मग देवेंद्रजी फडणवीस आणि अजित दादांना आमचा सगळा अडीच तास संघर्ष बैठक चालू होती. आम्ही निघणार होतो, म्हणजे राहू द्या, तुम्ही तारीख देत नसाल तो हम ऐसा तड़ाका रहेंगे कि आप घूमना भी मुश्किल हो जाएगा. पुन्हा बैठक झाली, आम्ही तारीख घ्यायला आलो, तारखेशिवाय जाणार नाही. तुम्हाला वाटते पडला म्हणजे कमजोर झाला? अभी तो ऐसा हुआ, पहले तो तहसील में था, अभी पूरे महाराष्ट्र में चारों तरफ तहलका है. लड़ने वाला कौन है तो बच्चू कडू अकेला लड़ रहा है. कोणी पडल्यानंतर बिळातून निघत नाही. आम्ही पडल्यानंतर बिळातून बाहेर निघालो, फुसकारायला लागलो. आणि हे असं आंडू पांडू नाही, एक कोटी दोन कोटी, पस्तीस हजार कोटी, पस्तीस हजार कोटी. एका राज्याचं बजेट असतं ते खेचून आणलं आम्ही. आणि म्हणून आम्ही देवेंद्र भाऊ आणि आमच्या अजितदादा आणि शिंदे साहेबांना त्यांचे आभार मानतोय, कारण आखरी अडचणीच्या काळात शेतकऱ्यांना त्यांनी दिलासा देण्याचं काम केलं. ये हमारी राजकीय दुश्मनी नहीं है. आखिर आंदोलन को उसने हाँ किया है तो उनको भी कोई उनका भी धन्यवाद मानना हमारा कर्तव्य बनता है. परंतु जर तुम्ही तीस सहा काय हा हा तुम्ही जर तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत जर कर्जमुक्ती केली नाही तर हा हिरवा धागा आहे, हरित क्रांतीचं प्रतीक आहे. शेतकरी जमिनीत आम्ही पाहतो पिवळं टाक, लाल टाक, कोणतं बियाणं टाक, रंग हिरवा असतो. हे हरित क्रांतीचं प्रतीक आहे. कोई एक धर्म की बात नहीं है वो. पण तुम्ही जर मुकरले, तुम्ही जर तीस तारखेपर्यंत काही केलं नाही तर रक्तरंजित कार आम्ही पाहतो क्रांती झाल्याशिवाय राहणार. चीरफाड़ की लढाई करेंगे आप.
आम्ही थांबणाऱ्यापैकी नाही आहे. ना हमको कोई रुका सकता, ना कोई झुका सकता है. आंडू पांडू बिळातून बोंबलू द्या, त्याले एक एक शब्द बोलायला पैसे भेटते. एक बोलला का पाठो गट्टीच झाले. अरे बच्चू कडूले थांबो रे, बच्चू कडूले थांबो रे. आणि म्हणून आम्ही सांगतोय का तुमची आमची लढाई अर्धी जिंकली असलो तरी अजून आम्हाला लढावं लागल. पंधरा दिवसात पंधरा दिवसात आपण लगेच मीटिंग घेणार आहोत महाराष्ट्रातल्या कार्यकर्त्याची. आता आम्हाला समजते ना एवढं. म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांनी जे मेहनत केली, आपण दिव्यांगाची लढाई, माझ्या मेंढपाळांचे, ग्रामपंचायत कर्मचारी आहे, बावीस मुद्द्यावर निर्णय होईल. आणि देवा भाऊ, तुम्ही जर तीस तीस जून दोन हजार सव्वीसच्या आत कर्जमुक्ती केली, आम्ही सांगतोय का तुम्ही ज्या हुश दिलीनं, हुशारीनं किंवा ज्या दिलदारीनं जर तुम्ही हे आमच्या शेतकऱ्याच्या पदरात जर कर्ज दिलं, त्याचं फेडफाड करून टाकलं, सात बारा कोरा केला, तर निश्चितच त्या शेतकऱ्याचा आशीर्वाद तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही. सगळ्याच गोष्टीत राजकारण करायची गरज नाही, काही गोष्टी आशीर्वादासाठी करता आल्या पाहिजे. आणि मला विश्वास आहे, नाही है तो हम जिंदा है, ऐसा मत समझना हम सो गए. आम्ही झोपलो जरी असलो तर आम्ही जागेच असतो, लक्षात ठेवा. आणि म्हणून आपल्या सर्वांच्या कार्यकर्त्यांचं, प्रदीप असेल, बल्लूभाऊ असेल, आमचा संतोष किटुकले असेल, मंगेश देशमुख असेल, खापरे असेल, कोणाकोणाचे नाव घ्यावं. एखादा सुटला तर सहाय्यानं मला नावच नाही घेतलं. काय म्हणते, मला नाव घ्या म्हणते, तू तर कुठंच नव्हता सहाय्याले. असो, काही नाव सुटले, दिनेश आमदारे असेल, बरेच कार्यकर्ते, दीपक भोंगाडे, सगळ्यांनी, तो दिवाकर, आम्ही सगळ्यांनी मेहनत घेतली आहे भाऊ. तुमच्या मेहनतीला पुण्य भेटलेलं आहे आणि हे महत्वाचं काम आपण केलं. रडत असणारा का आमचा शेतकरी, त्याला हसायला लावलं आहे. जिंकणं हरणं महत्वाचं नाही, पण लढणं महत्वाचं असतं, हे पुन्हा आम्ही दाखवून दिलेलं आहे. म्हणून आपल्या सर्वांचे मी आभार मानतो.
सगळ्यांना धन्यवाद देतोय, कारण ही तारीख का आपण लांबची घेतली माहित आहे? या वर्षी ज्यानं कर्ज घेतलं त्याचं थकीत एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला होणार आहे. थकीत झाल्याशिवाय कर्जमाफी होत नाही. लोक म्हणे आम्हाला फसवलं, हमने सरकार को फसाया. तीन वर्षाची कर कर्जमुक्ती चार वर्षाची करावं लागणार आहे. लक्षात नाही आलं? ज्याच्या लक्षात नाही आलं तिथे मा इकडे येऊन जा, मी समजून सांग. काही पहाड बिलणे असते ना बे बाबा, काही समजत नाही. शेंगदाणे खाल्ले तर काजू खाल्ला म्हणते सहा. अबे साय आलू बोंडा आहे ना तो. असू द्या, ते पहाड तुंद्रेवर कुठं लक्ष देत आहे. आणि त्याची चिंता करू नका. थोडं इकडे तिकडे केलं तर मैं हूं, मैं जिंदा हूं. अगर हम जिंदा है तो मेरा किसान जिंदा है, मेरा मजदूर जिंदा है. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.